शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. शरद पवार यांच्या डोक्यात काय चाललंय हे फडणवीसांना शंभर जन्म कळणार नाही असं टीकास्त्र राऊतांनी सोडलंय. दोन हजार एकोणीस मध्येही पवारांच्या डोक्यात नेमकं काय होतं हे फडणवीसांना कळलं नव्हतं असं सुद्धा राऊतांनी म्हटलंय.
आधी मेंदू आहे का हे त्यांना कोणी सांगितलं? पवारांचा मेंदू पवारांच्या डोक्यात, पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे जर फडणवीसांना कळलं असतं तर त्यांची आजची अवस्था झाली नसती ना. तुम्ही शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला शंभर जन्म कळणार नाही. दोन हजार एकोणीस साली सुद्धा पवारांच्या डोक्यात काय होतं हे फडणवीसांना कळलं नव्हतं, आमच्या डोक्यात काय होतं ते. पण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.